भारतीय लोकसभा में विपक्ष के नेता राहुल गांधी जी चुने गए हैं. उनको मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टी की तरफ से सबसे पहले तो बहुत सारी शुभकामनाएं देता हूं. अब मोदी सरकार मनमानी तरीके से कानून नहीं ला पाएगी, विपक्ष की नजर रहेगी और अब तक जिस प्रकार से ई डी हो, सी बी आई हो, इसके अधिकारियों की नियुक्ति की जा रही थी, वहां पर विपक्ष के नेता अपनी भूमिका रखेंगे. किसी प्रकार का गलत काम की कोई भी सरकारी यंत्रणा नहीं कर पाए, इसके लिए राहुल गांधी जी अपनी बात रखेंगे. मैं पूरे देश को आश्वस्त करना चाहूंगा कि इस बार इंडिया अलायंस विपक्ष की जिम्मेदारी बहुत ही मजबूती से निभाएगी. बघा नियतीचा खेळ, ज्या भारतीय लोकसभेमध्ये ओम बिर्लांनी राहुल गांधींना बरखास्त केलं होतं, त्याच लोकसभेचे आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी झालेले आहेत. हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय आहे, भारतीय संविधानाचा विजय आणि राहुल गांधींचं अभिनंदन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करतो. आता मोदी सरकार किंवा एनडीए सरकार मनमानी पद्धतीने देश पातळीवर कायदे लादू शकणार नाही, त्यांना चर्चा करावी लागेल. ईडी असेल, ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, याच्या अधिकाऱ्यांची मनमानी पद्धतीने नियुक्ती ते करू शकणार नाही, कारण विरोधी पक्षाच्या नेत्याला त्यांना विश्वासात घ्यावं लागेल. आणि राहुल गांधीच्या रूपाने समस्त इंडिया आघाडी एक मजबूत संघटन, एक मजबूत विपक्ष, एक मजबूत ऑपोजिशनच्या रूपाने लोकसभेमध्ये काम करेल, भारतीय लोकांचा विश्वास संपादन करेल, भारतीय अर्थव्यवस्थेसाठी ज्या काही गोष्टी असतील त्याच्यासाठी योग पूर्ण योगदान करेल आणि एकंदरीतच भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी काम करेल. मी राहुल गांधीजींना परत एकदा शुभेच्छा देतो.